पालीतील ओसवाल प्लाझामध्ये नवरात्र उत्सवाची धूम, श्री संतोषी माता मंदिरात भक्तिमय वातावरण. पाली येथील ओसवाल प्लाझामध्ये श्री संतोषी मातेचे मंदिर उभारले आहे. शकुंतला मोहन ओसवाल यांनी तब्बल 20 वर्ष उपवास आणि तप असे मोठ्या भक्तिभावाने श्री संतोषी मातेचे नियमित व्रत केले. त्यातूनच मंदिर उभारणीच्या कामात उद्योजक मोहन ओसवाल यांना यश आले असल्याचे बोलले जाते. ओसवाल प्लाझामध्ये सध्या नवरात्र उत्सवाची धूम असून श्री संतोषी माता मंदिरात भक्तिमय वातावरण पाहायला मिळते. पालीतील ओसवाल प्लाझामध्ये घटस्थापनेपासून नवरात्र उत्सवाची मोठी धूम पाहायला मिळते. श्री संतोषी माता मंदिरात अत्यंत भक्तिमय वातावरण दिसून येते. या मंदिरात अतिशय सुंदर आणि रेखीव देवीची मूर्ती विराजमान असून या देवीचा महिमा अपार असल्याने दूरवरून भाविक दर्शनासाठी येतात. मंदिरात दैनंदिन पूजापाठ, आरती, प्रसाद आणि रात्री नवरात्र उत्सवानिमित्त नृत्य, दांडिया, गरबा असे कार्यक्रम पार पडतायत. धम्मशील सावंत, sanwadmarathilive, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.